नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण वाळवण रेसिपीमध्ये 1 किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटा ह्याचे उपवासाचे पळी पापड करून घेणार आहोत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी 3 पातेले पाणी गरम करायला ठेवलेले आहे. एक पातेलं आपला साबुदाणा आहे तर 3 पातेले पाणी ठेवलेले आहे गरम करायला. आणि 1 किलो बटाट्याचा छान असा किस करून घेतलेला आहे. किस केल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे किस. थोडेसे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत आणि 2 चमचे मीठ घेतलेले आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे मीठ घातलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मीठ घालून घ्यायचे पाण्यामध्ये उकळी आल्यानंतर आणि छान पाणी असं ढवळून घ्यायचं. आणि साबुदाणा जो आहे तो असा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊ साबुदाणा. साबुदाणा टाकल्यानंतर छान हलवून घ्यायचं आहे मस्त, कारण साबुदाणा लगेच खाली चिकटतो, त्याच्यामुळं छान मस्त बुडापर्यंत हलवून घ्यायचं. आणि आता झाकण ठेवून हा साबुदाणा आपण 10 मिनटं शिजवून घेणार आहोत अगोदर, पण मध्ये मध्ये झाकण काढून हलवत राहायचं, म्हणजे खाली चिकटणार नाही. 10 मिनटानंतर साबुदाणा थोडासा शिजल्यानंतर आपण जो करून घेतलेला आहे बटाट्याचा किस तो घालून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. 1-2 वाफा काढून घेतल्यानंतर बटाटा किस घालायचा आहे नंतर. 1 किलो बटाटा आणि 1 किलो साबुदाण्याचे छान मस्त डबा भरून पापड होतात आणि करायला पण एकदम सोपी पद्धत आहे. नक्की तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा पापड. आता ह्याच्यामध्ये बटाटा किस घालून घेतलेला आहे. परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे बटाटा किस. आणि परत झाकण ठेवून अजून याला 10 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. आता 20 ते 25 मिनटं झालेले आहे बघा, आपला साबुदाणा आणि बटाटा शिजत आलेला आहे. छान मस्त हलवून घ्यायचे परत एकदा. आणखी 5 मिनटं आपण याला शिजवून घेऊ. हिरवी मिरची किंवा लाल तिखट जे तुम्हाला आवडत असेल ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं किंवा नुसत्या मिठाच्या सुद्धा खूप छान लागतात पापड्या. हा मी थोडंसं हिरवी मिरचीचा ठेचा आणि थोडंसं चिली फ्लेक्स घातलेले आहेत.
छान परत एकदा हलवून घ्यायचं आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ. कडकडीत उन्हामध्ये आता आपण ह्याच्यामध्ये प्लॅस्टिक सीटवर या पापड्या घालून घेणार आहोत. प्लॅस्टिक अंथरून घेतलेले आहे मी उन्हामध्ये. तर आता हे आपण पापड्या करून घेऊ. जास्त पसरून नाही घालायच्या, कारण नंतर खूप पातळ होतात. जरासं जाडसरच ठेवायच्या, करायला पण जास्त वेळ लागत नाही. या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागतात, खूप मस्त छान कुरकुरीत आणि मस्त फुगतात या पापड्या. आणि 1 किलोमध्ये डब्बा भरून पापड्या होतात. मग अशा पद्धतीने मी पापड्या घातलेल्या आहेत. थोडंसंच पसरून घ्यायचं आहे, जास्त पण पसरायच्या नाहीत, कारण नंतर खूप पातळ होतात त्या. नक्की या पद्धतीने करून बघा तुम्ही. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण पापड्या आपल्या अशा करून झालेल्या आहेत, तर करायला पण वेळ लागत नाही. चिली फ्लेक्स आणि हे टाकल्यामुळं छान दिसतात त्या. बघा, एक दिवस वाळवल्यानंतर अशा या पापड्या झालेल्या आहेत, मस्त एकदम काचेच्या सारख्या. तळल्यानंतर खूपच फुगतात या पापड्या. नक्की करून बघा तुम्ही.